नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट, महत्त्वाची सूचना. lasalgaon बाजार समिती या ठिकाणची काय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, त्यानंतर सोलापूर या ठिकाणची कांद्याची आवक कशी आहे आणि कांदा निर्यात बंदी संदर्भात जी काही या ठिकाणी वाढ केलेली आहे निर्यात बंदीची, तर त्या संदर्भात या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री तालुका उपाध्यक्ष संजय बच्छाव यांनी काय या ठिकाणी या ठिकाणी सरकारला इशारा दिला आहे, त्या संदर्भात सविस्तर थोडक्यात लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. स्क्रीन होऊ शकता. सोमवार दिनांक 25 मार्च 2024 रोजी धुलिवंदन सणानिमित्त बँका बंद असल्याने कांदा, धान्य, भुसार व तेलबिया या शेतमालाचे लिलाव कामकाज बंद राहील. lasalgaon बाजार समितीची महत्त्वाची सूचना आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon याची सर्व मार्केट घटकांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर सोलापूर बाजार समिती 25 मार्च 2024 रोजी कांदागाडी 80 कांदागाडींची आवक झाली आहे. सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवकेत या ठिकाणी घट आहे, आवक कमी आहे, परंतु भावात काय नवीन बदल होतो आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी म्हणू शकता कांदा निर्यात खुली न केल्यास लोकसभा निवडणुकीत याचे उत्तर दिले जाईल. श्री बच्छाव संजय बच्छाव, कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री तालुका उपाध्यक्ष. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची कांदा काढणी चालू आहे आणि केंद्र सरकारने निर्यात बंदी 31 मार्च नंतरही तसेच पुढे कायम ठेवली. कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयाचे नुकसान होणार आहे. मागील 6 महिन्यात कांदा उत्पादकांचे 1000 कोटी रुपयाचे नुकसान झाल्यानंतरही कांदा दराची घसरण सुरू आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात उठवली नाही तर शेतकऱ्यांचे आणखी कोट्यवधीचे नुकसान होईल. केंद्र सरकार कुठल्याही अटी शर्त शिवाय कांदा निर्यात खुली करावी, अन्यथा लोकसभा निवडणूक शेतकरी मतदाराकडून याचे उत्तर देतीलच, हे सरकारने लक्षात ठेवावे. या संदर्भात इशारा कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री उपाध्यक्ष श्री संजय बच्छाव यांनी केला आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत, प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.